तर बीडमधून आणखी एक खळबळजनक बातमी समोर येते. बीडमध्ये महिलेच्या मृत्यूनं एकच खळबळ उडाली आहे. मयत महिला नक्की कोण असा सवाल उपस्थित झाला आहे. मयत व्यक्ती मनीषा बिडवे, मनीषा बिडवेचा देशमुख हत्येशी संबंध नाही अशी पोलिसांनी माहिती दिली आहे. मात्र या महिलेच्या मृत्यूनंतर मोठा प्रश्नचिन्ह हा निर्माण झाला आहे. एकच खळबळ ही उडाली आहे. या महिलेची 5 दिवसांपूर्वी हत्या झाल्याची धक्कादायक घटना घडली. या घटनेत या शहरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. वेगवेगळे तर्कवितर्क सुद्धा या हत्येमागे लावले जात आहेत.
एक मृतदेह आम्हाला त्या ठिकाणी सडलेल्या अवस्थेमध्ये आढळून आला, परंतु लॉक केलेला असल्यामुळे आम्ही तात्काळ आम्ही घाई न करता फोरेन्सिक टीमला वगैरे बोलवून घेऊन पुढील कारवाई केलेली आहे. आतमध्ये जाऊन पाहिला असता त्या ठिकाणी तो मृतदेह जो होता तो मनीषा बिडवे यांचाच होता याची खात्री पटली आणि त्यानंतर आम्ही पुढची प्रक्रिया केलेली आहे. परंतु PM reports येणं बाकी असल्याकारणाने गुन्हा दाखल न करता प्राथमिक आम्ही अकस्मात मृत्यूची नोंद केलेली आहे.